या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
वाढदिवसाच्या दिवशी दलित महासंघाचे नेते उत्तम मोहिते यांचा खून करण्यात आला आहे. सांगलीतील गारपीर चौक परिसरामध्ये उत्तम मोहिते हे वाढदिवस साजरा करत असताना हल्लेखोर शाऱ्या उर्फ शाब्या शाहरुख शेख यानं धारदार शस्त्रानं वार करून उत्तम मोहिते यांचा खून केला. यावेळी संतप्त झालेल्या जमावानं शेख यास मारहाण केली. उपचारादरम्यान शारा उर्फ शाब्या शाहरुख शेख याचाही मृत्यू झाला. दुहेरी खुनामुळे सांगली शहर हादरून गेलं आहे. पूर्व वैमनस्यातून उत्तम मोहिते यांचा खून झाल्याचा प्राथमिक संशय आहे. मात्र अन्य कोणत्या कारणातून खून झाला आहे का याचा सुद्धा पोलीस तपास करत आहेत. दलित महासंघाच्या वतीनं अनेक सामाजिक विषयावर आणि नागरी समस्यांच्या बाबत अनेक आंदोलनं उत्तम मोहिते यांनी केली होती. दलित चळवळीच्या माध्यमातून अनेक शोषित पीडित लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम उत्तम मोहिते यांनी केलं होतं. दलित चळवळीतील या नेत्याच्या झालेल्या दुर्दैवी खुनामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. TV NXT MARATHIसाठी मिरज प्रतिनिधी जमीर रहमतपुरे.